नमस्कार भावांनो, बहिणींनो. आता 15 दिवस झाले ही घाण काढली होती. आता पाऊस उघडलाय तवर अजून एकदा काढावं म्हणलं. हे सगळं काढायचं, दुसरं रानातलं बुसकट आणून टाकायचं आणि त्या कोंबड्या ह्याच्यामध्ये टाकायच्या आणि ते शेड मोकळं करायचं. जर भेटले चांगले पिल्ले तर त्याच्यात पिल्ले आणून ठेवायचे ते, नाही तर मग त्याच्यात ते कोंबड्याचा खाऊ ते ठेवायला ते मोकळं करून ठेवायचे. आता ह्या दोन चार कोंबड्या आणि ते पिल्ले आता एकत्र राहते ते. पावसा पाण्याचं आपलं निर्मळ करून ठेवा म्हणलं. आणि जरा मोकळ्या सोडीत होते, एक निघली कुत्रीनी आणि एक शिकून उभा राहिले काटे हातात घेऊन घराच्या मागं गेले पिल्ले आणि घराच्या मागून एक बोक्याने कोंबडं नेलं. मग त्याला उपयोगच नाही सोडून. मग आता हे निर्मळ करायचं आणि ते सगळे पिल्ले ह्याच्यामध्ये टाकायचे. आता नाही सोडायचे. रोज एक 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 न्यायला लागले, काय उपयोग आहे त्याचा? आता त्यांना मध्येच खाऊ घालायचं. पाऊस पडल्यावर पुन्हा लई राडा होतोय, त्याच्यामुळं म्हणलं लवकरच नीट करावा. 15 दिवस झाला असं काढलेलं, तेव्हा लई राडा झालता, खाली चिखल होतं. आता तेवढा राडा नाही होऊन द्यायचा, लगेच काढायचं. भेटले पिल्ले तर आणू, नाही तर मग तेवढेच बाद झाले. लई कोंबड्यान कुत्रेन मांजरान ताण द्यायला लागले. काय ते सगळा राडा रानात टाकायचा नेऊन. रानात आपल्या सोयाबीनीचं भूस होतंय, एक टप घेऊन जायचं जाता जाता आणि ते चांगल्या भुसकाटाचा एक टप आणायचा रानातला. त्याचं खात बी लय चांगलं होतंय झाडाला त्याला. आंब्याची झाडं कशाची झाडं जर असले तर. म्हणलं आंघोळीच्या आधी करावा हे, मग आंघोळ करावा म्हणून सकाळ सकाळ घेऊन राडा करायला घातलाय. आता त्यातली पिल्ले ह्याच्यात घालावं लागते ना, ते काय मला जायचे नाही, त्याला लागते दोन तीन माणसं. बाहेर सोडले की काय होतंय, कुत्रे धरते. माश्या चिंट मुके पाऊस पडला तर ओलं होतंय, त्यांनी पुन्हा काय होतंय, माश्या येतात. आपलं घर बी जवळ आहे ना इथं, त्याच्यामुळं स्वच्छता ठेवावं लागते. सोपं नाही कोणचं अंडे खायचे म्हणल्यावर घाण तर काढावंच लागन.